नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 26 आक्टोंबर 2025 रोजी नांदेड कामठा येथील म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो. तर बघून घ्या, आज रविवारचा आठवडी बाजार आहे या ठिकाणचा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव म्हैस लागण म्हशीचे. बघून घ्या मित्रांनो, नांदेड येथील अमर खानची प्रसिद्ध असलेली जाफर म्हशीची दावण आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अमर खान, आज किती आता म्हशी? सहा. आता हिचा काय रेट आहे मोठीचा? 1,75,000 सांगायले. बघून घ्यायची क्वालिटी एकदम टॉपची आहे. 5.5 फुटाच्या वर हाईट आहे हिची. कोणती गिर होय? बर, किती महिन्याची गाभणी आहे? 6.5 महिन्याची गाभणी आहे. 1,75,000 रुपये रेट सांगाले. ही गाभण 5 महिन्याची गाभण आहे. 1,30,000 रुपये सांगायला त्या दोन नंबरची. ही 8-8 महिन्याची.
दोन्ही 8-8 महिने.
काय रेट यायची?
त्यांची एक दहा, एक दहा.
1,10,000, 1,10,000 रुपये याचे सांगायले जोडीनं. पलीकडे?
95 95.
95 95, 5-5 महिन्याच्या गाभण. चला बघून घ्या मित्रांनो, हे दोन 5-5 महिन्याचे गाभण हात. रेट सांगितलं 95,000. ह्यांनी सांगितलेलं आहे 1,70,000 किंवा 95,000. रेटवर न जाता आपण प्रत्यक्ष यांच्याशी बोलणी करून घ्यावं रेटबद्दल संदर्भात आपल्याला ज्या रेटला पटतील त्या रेटला. बघून घ्या म्हशी पाठीमागून, सर्व जाफर म्हशी आहेत, एकच मुरा आहे त्याच्यामध्ये.
बळीराजा डेअरी फार्म.
हां, बरे.
ओ बुडन भाई, कहीं का लिया होता अमर भाई दावन.
अमर भाई, हिचं काय म्हणलं रेट? 1,20,000 रुपये सांगायले. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे हिचं. नंबर एकचीच आहे म्हैस, बघायचं काम. दूध आहे का हिला सध्या? नाही का? मोबाईल नंबर बता. 9923377352. बघून घ्या मित्रांनो, ह्यांचे लागण म्हशीचे नेहमीच नांदेड, परभणी आणि गंगाखेड बाजारमध्ये, तिन्ही आठवडी बाजारमध्ये दावण असते आणि एरवी त्यांचे म्हशी हे परभणीहून तुम्हाला भेटतील बाजारा व्यतिरिक्त. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक. कुठली वय खरेदी? धुळ्याची वय. बरं बरं, चालेल. बघून घ्या मित्रांनो, हे नांदेडमध्ये लागण म्हशीची दावण. हे या ठिकाणी सर्व मुरा म्हशी आहेत. दादा, हे किती महिन्याची गाभण आहे?
4 महिने.
4 महिन्याची. काय रेट ठेवला हिचा?
सांगायचे 1.25.
कुठली जात म्हणतात तिला?
ही सुरत.
सुरतची मुरा आहे. 1,25,000 सांगाले. बघून घ्या, 4 महिन्याची लागलेली आहे म्हैस. दूध वगैरे काही नाही हिला?
दूध आहे हिला.
हाय.
हा, दूध आहे, पण दुधाचा काय खरा नाही.
बर बर, टोपल्यावर दूध आहे, हात घातल्यावर दूध.
तपासून.
बर बर. पलीकडे काय रेट आहे?
हिचे 1.25.
1.25 तिचे पण. काय किती महिन्याची गाभणी आहे?
4 महिने.
4 महिन्याचे. सगळ्या सुरतच्या होता?
हो.
बरं, गुजरातमधल्या सुरतच्या म्हशी होत. बघून घ्या मित्रांनो, पलीकडच्या पाच.
सुरतचा माल आम्ही घोडेगावनं आणतात.
बर बर. हिचा काय रेट आहे तिसऱ्या तीन नंबरचीचा?
बोलो सेठ.
हिचा काय रेट आहे?
आज हे मालक 1.25.
1.25. सगळे बघून घ्या, पाच म्हशी हात 1,25,000 प्रमाणे रेट दाखवायला द्यायचा.
सगळ्यांचे.
संपूर्ण म्हशी आधी म्हशी दाखवतो तुमच्या, नंतर घेऊ. हे किती किती महिन्याचे गाभणे हात हे दोन?
चार चार महिने, सगळे चार चार महिने.
चार चार महिन्याचे सगळ्याच. बरं बरं, बघून घ्या, चार चार महिन्याच्या आपण पाच मुरा म्हशी हात, मोठ्या टॉप क्वालिटीच्या म्हशी हात. पाठीमागून ऑर्डर क्वालिटी वगैरे बघून घ्या. सर्व म्हशीचे शेपूट गोंडे पांढरे हात मित्रांनो. या अलीकडे तीन बघून घ्या, मोठ्या मापात असलेल्या म्हशी आहेत हे.
कहाँ निकला?
हिचा शेपूट गोंडा पांढरा नाही, या दोन्हीचं पण नाही पांढरा.
ऐसा कैसा बाहर का? नांदेडला आला.
मोबाईल नंबर सांगा.
7887.
7887.
75.
75.
80 86.
80 86.
86.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होईल.
हो हो.
कुठं कुठं असते दावण तुमची?
हे परभणी, गंगाखेड, पाथरी आणि नांदेड.
आणि नांदेड. पाथरी, परभणी, गंगाखेड, नांदेड, चार बाजारला आठवडी बाजारला दावण असते. आठवड्याच्या सर्व यांचे दिवस बुक हात. कोण्या कोण्या दिवशी हे प्रॉपरला राहतात म्हशी?
परभणीला राहतात खंडोबा बाजार.
ना हो हो,
सालचे 12 महिने माल भेटत तिथं तुम्हाला.
बरं बरं. सालाचे 12 महिने बाजार व्यतिरिक्त घ्यायचा असेल तर तिथून घ्यायचं,
हो, बाजारात यायचं, हा तिथं तिथं घे. सालचे 12 महिने अडवारी दिवस कवा बी.
किमतीला जमून देणार.
हो,
गॅरंटी कशा कशाची राहील?
गॅरंटी सगळेच राहतात ना, दाताची सडाची इथंच पिळून घ्यायची, अंग इंग राहिलेला त्याची गॅरंटी आमची राहते.
बरं बरं, त्याची गॅरंटी राहील. कोणाचं नावानं दावण आहे?
हा, बाकी म्हशीची गॅरंटी देत नाही.
दावण कोणाच्या नावाचे आहे?
आमच्याच नावाची आहे, अथर बेपारी, परभणी.
नाव सांगा ना. अथर बेपारी यांचे दावण आहे, बघून घ्या. परभणी. आज नांदेड बाजारात त्यांनी टॉपच्या 5 म्हशी आणल्या तर <clears throat> मुरामध्ये. किती आणल्या होत्या आता आज? किती होत्या म्हशी?
आज पाचच आणलेले.
5च आणलेल्या आहेत. आज सौदा चालू आहे. चालते, ठीक आहे. किती आहेत म्हशी?
10.
10 म्हशी आहेत सगळ्या जापर मुरा.
जाफर आहे चार, पाच आहे जाफर,
हा, 5 जापर आणि 5 मुरा. कोण आहे मालूमात देने वाला?
पाच मुरा.
आओ इधर.
ते आहे ना महाराज.
तुम्हीच बोला हो, त्याला काय समजा, बोला ना.
रेट रेट समझ में नहीं आएगा उसको.
कुछ भी नहीं होता, जाओ
अरे बहुत
आओ तुम व्यापारी है यार.
बुरा खाते तुम्हारी यहाँ.
अरे
हिचा काय रेट सांगितलं मग?
कोणती जाऊ हिचे 1.10.
मुरा मुरा किती महिन्याची लागण आहे?
4 महिने.
4 महिन्याची लागण आहे. 1,10,000 रुपये सांगायले, बघून घ्या. ही 2 नंबर
2 नंबर 95.
95,000. किती महिन्यात लागण आहे?
4.
4 महिन्याचे. 3 नंबर
3 नंबर 3.5 महिन्याची.
3.5 महिने. रेट 85.
85.
खरेदी कुठली आहे मामू?
हे इंदोर.
बर, चला पुढे. हे 4 नंबरचं काय रेट सांगितलं?
तिथे 85 85 सांगितले. हो, आलो आलो.
या दोन्हीचे 85 85.
हो, 4-4 महिन्याची आहे.
किती महिन्याच्या गाभणे आहात? 4-4 महिन्याची. ही चंद्री रेट 95,000.
चंद्री 4 महिन्याची 95.
ती पलीकडे जापर चंद्री
85 4-5 महिन्याची.
5 महिन्याची गाभणी 85,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या मित्रांनो. ही माम
ती 5-6 महिन्याची.
ही रे 4, ही 6.
ती 4 महिन्याची.
यायचे रेट
तिचे 80,000, तिचे 85,000.
80, 85. हे पलीकडे?
ती दिली.
दिली. केवढ्याला?
1 लाख रुपयाला.
1 लाख रुपयाला दिली. बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा मग.
976.
976.
30.
30.
32.
32.
426.
426. आठवड्याचे पूर्ण बाजार तुमच्या दावणी असतात.
नांदेड, गंगाखेड, परभणी.
बघून घ्या, पूर्ण तीन आठवडी बाजारमध्ये यांच्या दावणी असतात नेहमीसाठी आणि एरवी परभणीहून म्हशी भेटतात.
परभणी जागेवर ठेपे.
मामा, सांगितलेल्या रेटपेक्षा कमी रमी होतील ना?
होते ना.
हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते देणार जमून? चालते, ठीक आहे. बघून घ्या, पाठीमागून यांची दावण पूर्ण दाखवतो मित्रांनो. जवळपास पाच मुरा आणि पाच जाफरात यांच्याकडं. पूर्ण लागण म्हशी आता 3 महिन्यापासून 8 महिन्यापर्यंत लागलेल्या. बघून घ्या पाठीमागून सर्व म्हशीची पोझिशन. बघून घ्या.
वो तो बोलना पड़ेगा ना, वो तो डायरेक्ट.
बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी वाखारीकर यांच्या दावणीला लाईव्ह सौदा चालू आहे.
बोला या पुढे.
झाला मित्रांनो सौदा या ठिकाणी.
75ला
केवढ्याला दिली मग?
70,000.
70,000ला दिली. दूध चालू आहे हिला?
दोन टाइम, दोन टाइम. वासरू बघा रे तिला.
वगार आहे, दूध आहे. बघून घ्या मित्रांनो. मामा, किती महिन्याची गाभणी आहे?
तीन, तीन, तीन.
3 महिन्याची. बाकी या द्या माहिती.
बाकी बघा ना. बाबा बाबा, तुम्ही जवळ आले नाहीत मोरे साहेब.
कुठून हात आता म्हशी?
आता इथून आता.
हिचे काय रेट सांगितले?
इथे 95,000.
हा? 95,000. किती महिन्याची गाभण आहे? 7 महिन्याची गाभण आहे. जाफरमध्ये आहे. 95,000 सांगायला. किती वेळ वेताला आहे मामा?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्यानं आहे. ते पलीकडे?
हे 6.5.
6.5 महिन्याची गाभण आहे. काय रेट आहे हिचा?
इथे ही इकलेली जाऊ दे, इथं नाही काही घेऊ गेलो.
अरे बा, द्यायची नाही, घरला नेता.
हा.
हिचे काय सांगायला?
हे 5 महिन्याजवळ आहे.
5 महिन्याची. हिचे काय रेट?
इथे 72,000.
हा? 72,000 सांगायले. 5 महिन्याची गाभण आहे. दूध वगैरे आहे का तिला? नाही. हिला काय सांगितले?
ही 4 महिन्याची.
4 महिन्याची. रेट?
हिचे 70,000.
हा? बघून घ्या, तीन चार जाफर म्हशी आहेत याच्याकडे. हे वगार दिली, आमच्या गावातच घेऊन दिली मित्रांनो आपण 20,000ला हे एक. मामा, या जाफरचे काय सांगितले वगारचे?
याचे 25,000.
25,000 सांगाले, जमून देतील. मामा, हिचं काय सांगितले?
ही देईल ना मोरे साहेब आता.
केवढ्याला?
हे 70,000ला.
हो, आता झालेला सौदा हेच होय ना हिचं?
हे आता 4 महिने.
काय रेट?
हिचे 75.
75,000. 4 महिन्याची गाभण.
चार, चार.
दूध आहे का हिला?
दूध आहे ना.
बर, वासरू वगैरे काही नाही?
वासरू नाही, वासरू नाही. हिला वासरू नाही.
बर बर.
हे बघा, इकलेला बघा आता. हे सब.
हे केवढ्या केवढ्याला दिल्यात?
हे ही 75ला दिली.
75ला दिली. ही?
ही तीन कमी 70ला ही.
67,000ला दिली. ही इकडे?
हे कुठे गेली तिकडे? तुम्ही घेतली काही नाही. ही 72ला.
हा.
म्हणजे शिंगार शिकी टाकू.
हो, ही 72ला दिली.
ही इकडची?
ही या सोयऱ्याला 70ला.
70ला दिली. मामा, किती होत्या?
हा.
किती होत्या?
म्हशी आज?
हा.
आज 17 म्हशी होत्या, 17.
17. किती विकल्या?
का आता दोन चार राहिलात मोरे साहेब.
चार राहिल्यात. आपल्याला उशीर झाला जरा यायला.
हा, तुम्ही वेळ केला ना हो.
आम्ही येण्याच्या आधी जिंकून टाकायला.
आपली बोली होती आज 12 वाजता तरी कोण जातो.
बर बर चल. मोबाईल नंबर सांगा.
आडनाव नाही मला
<laughs>
खरा खरा बोलते आणि आडनाव नाही उलट केलं.
हा, नंबर सांगा.
हे बघा मोरे साहेब.
हिचं काय रेट सांगितलं?
85, 3.5 महिने, 4 महिने.
4 महिन्याचे आहे, 85,000 सांगायला. बघून मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर म्हशी भेटतील तुमच्याकडे?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा, घरूनही भेटतील?
हो हो.
बघून घ्या मित्रांनो, याच्या म्हशी परभणी, वसमत आणि नांदेड बाजारामध्ये दर आठवडी बाजाराला असतात.